पंकजा मुंडे या दिल्लीला रवाना झालेल्या आहेत. त्यांना पक्षनेतृत्वानं दिल्लीला बोलवलेलं आहे. उद्या म्हणजेच 8 जूनला नरेंद्र मोदी पंतप्रधान म्हणून देशाचे तिसऱ्यांदा शपथ घेणार आहेत. पंकजा मुंडे बीडमधून पराभूत झालेल्या आहेत. मात्र पुन्हा एकदा एक वेगळी चर्चा सुरू झालेली आहे महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये. पंकजा मुंडे यांना केंद्रीय मंत्रिमंडळामध्ये घेतलं जाईल अशी चर्चा सध्या सुरू आहे. त्यांना राज्यसभेवर घेतलं जाईल असं म्हटलं जात आहे. नेमकं यामध्ये नेमकं सत्य काय आहे? पंकजा मुंडे यांना खरंच केंद्रीय मंत्री म्हणून संधी दिली जाणार आहे का? राज्यसभेवर त्यांना घेतलं जाणार आहे का? नेमकं कोणते कारण आहेत की पंकजा मुंडे यांना मंत्रिमंडळामध्ये त्यांना मंत्री केलं जाऊ शकतं, कॅबिनेट किंवा राज्यमंत्रीपद त्यांना दिलं जाऊ शकतं, राज्यसभेवर त्यानंतर त्यांना घेतलं जाऊ शकतं? नेमकं काय कारणं आहेत? हे सर्व कारणं किंवा कोणते मुद्दे आहेत की त्यांना पंकजा मुंडेंचा यावेळी भाजपला विचार करावाच लागणार आहे, असे नेमके कोणते मुद्दे आहेत? या सर्व मुद्द्यावरती आपण या ठिकाणी चर्चा करणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. आपण पाहताय Maharashtra Today चॅनल. नमस्कार, मी अशोक खाडे. नरेंद्र मोदी यांचा पंतप्रधान म्हणून शपथविधी होणार आहे. यावेळी काही मंत्री शपथ घेण्याची शक्यता आहे. एक 10 मंत्री शपथ घेऊ शकतात असं म्हटलं जात आहे. आणि एकंदरीत पंकजा मुंडे यांचा बीडमधून पराभव जरी झाला असला तरी एकंदरीत त्यांची राजकीय उंची, ओबीसी समाजामध्ये त्यांचं असलेलं महत्त्व किंवा नेतृत्व या सर्व बाबीचा विचार करून भाजप पक्षश्रेष्ठीने पंकजा मुंडे यांना दिल्लीला बोलावून मोदी सरकारमध्ये मंत्रिमंडळामध्ये शपथ त्यांना दिली जाऊ शकते असं म्हटलं जात आहे. एकंदरीत या पाठीमागं नेमकं कारण काय आहे याचा विचार आपण या ठिकाणी करूया की सध्या राज्यसभेच्या काही जागा रिक्त होत आहेत महाराष्ट्रामधून. उदाहरणार्थ जर सांगायचं म्हणलं तर छत्रपती उदयनराजे भोसले सातारा हे सातारा लोकसभेमधून निवडून आलेले आहेत. ते अगोदर राज्यसभेवर होते आणि त्यांची जागा रिक्त होणार आहे. एकंदरीत उदयनराजे भोसले आणि मुंडे घराण्याचा संबंध किंवा जे काही स्नेह आहे हे सर्व महाराष्ट्राला माहीत आहे. ते स्वतः उदयनराजे भोसले हे पंकजा मुंडे यांच्या प्रचारासाठी बीडमध्ये आले होते. त्यांनी जवळपास 3 सभा घेतल्या आणि जर राज्यसभेची जागा रिक्त होत असेल तर त्यावेळी पंकजा मुंडे यांच्या नावाचा आग्रह ते पक्षश्रेष्ठीकडे करू शकतात असंही म्हटलं जात आहे. त्यामुळे त्यांना राज्यसभेवर घेतलं जाऊ शकतं आणि तत्पूर्वी त्यांना मंत्रिमंडळामध्ये शपथविधीमध्ये त्यांचा सहभाग असू शकतो, त्यांना मंत्रिपदाची शपथ दिली जाऊ शकते याची दाट शक्यता आहे.
असं जर झालं तर केंद्रामध्ये एक ताकदवान महिला नेतृत्व सध्या उणीव आहे, कारण सुषमा स्वराज यांच्यानंतर केंद्रामध्ये भाजपकडं महिला नेतृत्व नाही. पंकजा मुंडे या ती जागा घेऊ शकतात असंही म्हटलं जात आहे. त्यामुळे पंकजा मुंडे जर त्यांना मंत्रिमंडळामध्ये घेतलं तर एक आक्रमक बाणा, एक चांगल्यापैकी नेतृत्व आहे, उंची आहे, अभ्यास चांगला आहे त्यांचा, महाराष्ट्राचा पूर्णपणे अभ्यास आहे त्यांना, ओबीसी समाजाचा चेहरा आहे त्या आणि महाराष्ट्रासह देशामध्ये सुद्धा ओबीसी नेतृत्व म्हणून त्यांची मान्यता आहे, त्यांना मान्यता आहे. एकंदरीत या सर्व बाबीचा विचार जर केला आणि तर पक्ष त्यांना संधी देऊ शकतं. मंत्री जर त्या झाल्या केंद्रामध्ये तर त्याचा फायदा भाजपला मोठ्या प्रमाणामध्ये येणाऱ्या विधानसभा निवडणुकीत महाराष्ट्रामध्ये होऊ शकतं असं म्हटलं जात आहे, कारण त्यांचा पराभव झाला आहे. त्यामुळे एकंदरीतच मराठा समाजाला सुद्धा या गोष्टीची जाणीव असेल. त्यामुळं येणाऱ्या विधानसभा निवडणुकीमध्ये मराठा समाजासह ओबीसी समाज, खास करून महाराष्ट्रातील ओबीसी समाज हा पंकजा मुंडे यांच्या पाठीशी म्हणजेच पर्यायानं भाजपच्या पाठीशी मोठ्या प्रमाणामध्ये उभा राहू शकतो. यासाठी पंकजा मुंडे यांना कॅबिनेट मंत्रीपद दिलं जाऊ शकतं याची दाट शक्यता आहे. तसं जर दिलं तर बीड जिल्हा आणि खास करून मराठवाड्याच्या विकासासाठी महत्त्वाची बाब होऊ शकते असंही म्हटलं जात आहे. त्यामुळे आता नेमकं आज सायंकाळी त्या तिथं वरिष्ठ नेतृत्वाबरोबर त्या त्यांना भेटणार आहेत, त्यांची चर्चा होणार आहे. त्यानंतर नेमकं कळेल की पंकजा मुंडे यांची वर्णी लागणार आहे की नाही. आज सायंकाळपर्यंत या बाबतीमध्ये चित्र स्पष्ट होऊ शकतं. पंकजा मुंडे समर्थक सुद्धा त्या गोष्टीची वाट पाहत आहेत, प्रतीक्षा करत आहेत की पंकजाताई यांना केंद्रामध्ये मंत्रिपद दिलं जावं, राज्यसभेवर त्यांना घेतलं जावं. कारण आतापर्यंत बऱ्याच वेळेस गेल्या 5 वर्षामध्ये त्यांची अनेक वेळा संधी हुकलेली आहे, पक्षानं त्यांच्या नावाचा किंवा त्यांचा विचार केलेला नाही. त्यामुळे यावेळी सर्व राजकीय परिस्थिती महाराष्ट्रातली पाहून भाजप पंकजा मुंडे यांना एक पुढे करेल, कारण दुसरीकडं देवेंद्र फडणवीस यांच्या बाबतीमध्ये लोकसभा निवडणुकीत फार वाईट अनुभव आलेला आहे, कारण मराठा समाजाचा विरोध फक्त देवेंद्र फडणवीस यांच्यामुळे झालेला आहे हे पक्षश्रेष्ठीला सुद्धा माहीत आहे आणि त्याची किंमत भाजपला महाराष्ट्रामध्ये मोजावी लागलेली आहे. 23 जागावरून भाजप महाराष्ट्रामध्ये 9 जागेवर आलेला आहे. त्यामुळं हाच पॅटर्न जर विरोधाचा मराठा समाजाचा राहिला तर पुढे विधानसभामध्ये सुद्धा मोठ्या प्रमाणामध्ये भाजपला त्याची किंमत मोजावी लागू शकते. कारण बीडमध्ये पंकजा मुंडे जरी पराभूत झाल्या असल्या तरी पंकजा मुंडे यांना मराठा समाजाचा विरोध नव्हता, तर तो भाजप म्हणजेच देवेंद्र फडणवीस यांना विरोध होता. त्यामुळं बीड जिल्ह्यामध्ये पंकजा मुंडे यांना मराठा समाजानं विरोध केलेला आहे. पंकजा मुंडे यांचा चेहरा जर पुढं केला भाजपनं तर महाराष्ट्रामध्ये भाजपला मोठा फायदा विधानसभेचा होऊ शकतो असंही म्हटलं जात आहे. त्यामुळे नेमकं या बाबतीमध्ये काय होतं या सर्व बाबीवर आपण लक्ष ठेवून आहोत. पुन्हा भेटू वेगळ्या विषयावरती, तोपर्यंत नमस्कार.